छत्रपती संभाजी नगर येथील क्रिकेट स्पर्धेत मेजर स्वप्नील नरोडे यांचा सन्मान करण्यात आलाय. संभाजीनगर शेंदूरवादा क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. माननीय आमदार सतीश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हे चषक भरवण्यात आले होते. सदर स्पर्धा सुरू असून सदर क्रिकेट स्पर्धेसाठी अनेक संघांनी या ठिकाणी भाग घेतलाय. यात मांडवा संघ भेंडाळा येथील मेजर स्वप्नील नरोडे यांनी प्रथम मॅचमध्ये उत्तम कामगिरी संघासाठी बजावली. त्यांनी दोन ओव्हरमध्ये च- पाच विकेट घेऊन चार रन दिले. आपल्या संघासाठी त्यांनी दिलेल्या योगदानामुळे उपस्थित जनसमुदायाच्या उपस्थितीत त्यांना क्रिकेट टीम आयोजकाकडून त्या स्पर्धेसाठी मॅन ऑफ the match पुरस्कार हा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व शिवसेना युवक जिल्हा अहमदनगर उपाध्यक्ष संदीप भाऊ विघे यांच्या हस्ते देण्यात आलाय. या प्रसंगी हेमंत जाधव, रामचंद्र मातकर, समाधान घाडगे, पत्रकार राजेंद्र दुंबले, शरद गडकरी, विनोद मनोहर सह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र दुनबले, शिर्डी.